राष्ट्रवादी काँग्रेसला जास्त जागा मिळाव्यात यावरती पक्षाच्या बैठकीत चर्चा झाल्याचं प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी सांगितलं. याचा काँग्रेसकडे मात्र अधिकृत कोणताही प्रस्ताव पाठवलेला नाही असंही जाधव यांनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीला चांगला जनाधार मिळालाय. राष्ट्रवादीला जादा जागा मिळाल्या तर त्याचा फायदा आघाडीलाच होईल असं देखील भास्कर जाधव यांनी म्हटलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खूप मोठा जनाधार राज्यामध्ये आहे. मग त्या महानगरपालिकेच्या निवडणूक असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील किंवा सहकार क्षेत्र असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये जनतेनं पाठबळ दिलेलं आहे. आणि अपेक्षे इतकं जरी नसलं मिळालं तरीही नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये सुद्धा आमचा मित्रपक्ष काँग्रेस जो आहे त्याच्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अधिक जनाधार मिळालेला आहे.
सत्तेच्या सारीपाटात खूप दिवसांनंतर दलित नेत्यांचा आमदारकी.